तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे याच अभिजात भाषेबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहेत माझे सहकारी श्री धनंजय सर धन्यवाद मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या नंतर हा पहिला मराठी भाषा विरोधी आज आपण एकत्र साजरा करत आहोत बऱ्याचदा आपल्या कानावर हा शब्द आलेला आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पण अभिजात भाषा म्हणजे नेमकी काय आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं का हे विचारलं तर आपल्याला बोलताना थोडंसं कठीण जातं आणि आपल्याला सांगताना थोडस कठीण जातं की नेमकं काय अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय तर सरळ साध्या आणि सोप्या शब्दात सांगायचं झालं तर अभिजात म्हणजेच श्रेष्ठ मराठी भाषा ही अभिजात भाषा ठरली याचाच अर्थ मराठी भाषा याचा ही श्रेष्ठ भाषा ठरलेली आहे तर याच्यासाठी भारत सरकारने काही निकष ठेवले होते की एखादी भाषा अभिजात भाषा कशी ठरते किंवा ती अभिजात ठरवण्यासाठी काही निकष भारत सरकारने ठेवलेले थे होते त्यातील पहिला निकष होता की ही भाषा दीड हजार ते दोन हजार वर्ष जुनी असावी तसे त्याचे पुरावे असावेत आणि मराठीचा शिक्षक म्हणून ज्यावेळेला मी महा या महाविद्यालयात लागलो किंवा यापूर्वी आम्ही जेव्हा मराठी अभ्यासकांनी विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचा किंवा मराठी वाङ्म्याचा इतिहास शिकला त्यावेळेला आपल्याला लक्षात आलं की मराठी भाषेचं वय हे आठशे ते हजार वर्ष असं सगळीकडे सांगितलं जात होतं आणि आमचे अभ्यासक पूर्वी एवढे हुशार आहेत काही काही की त्यांनी ते आठशे ते हजार हे मानलंच होतं पूर्वीपासून सांगत आले आठशे ते हजार आठशे ते हजार म्हणजे तेवढीच असावी भाषेची वयोमर्यादा आणि ती दीड हजार ते दोन हजार नसावी असा समज होता पण नंतर याच्यावर पाठारे समिती स्थापन केली गेली बऱ्याच अभ्यासकांनी अभ्यास केला आणि लक्षात आलं की मराठी भाषा ही आठशे ते हजार वर्ष एवढी जुनी नाही कारण आठशे ते हजार वर्ष जुन्या काळात आपल्याकडे ज्ञानेश्वरी आणि लीला सारखे महान ग्रंथ लिहिले गेले एवढे महान ग्रंथ भाषा रांगत्या लिहू शकत नाही म्हणून भाषेचं वय अजून जुनं असावं अभ्यास केला गेला आणि आपण जेव्हा आतमध्ये आलात तेव्हा दारापाशीचे एक आम्ही फोटो लावलेला आहे जुन्नर येथील नाणेघाटातील तो शिलालेख आहे पश्चिमी छत्रपांच्या काळातला आणि या नाणे घाटातील शिलालेखामध्ये महाराठी असा उल्लेख आहे हा शिलालेख जवळजवळ दोन ते अडीच हजार वर्ष जुना शिलालेख आहे त्याच पद्धतीने पहिला ग्रंथ जो आपण अनेक वर्ष लीळाचरित्र चरित्र असं म्हणत होतो आणि अभ्यासकांनी ही लीळाचरित्र चरित्र हा लेखून अनेक वर्ष धरला पण नंतर कळालं की त्याच्यातली ते जी मराठी आहे ती समृद्ध आहे मग जुना ग्रंथ कुठला तर हाल सातवाहनाने संपादित केलेला त्याच्या स्वतःच्या कविता आणि इतर पन्नास शेतकऱ्यांच्या कविता जोडून त्याने एक ग्रंथ संपादित केला ज्याचं नाव गाथा शक्त सदी आहे आणि हा ग्रंथ ही जवळपास दोन हजार वर्ष जुना आहे आता तुम्ही म्हणाल हे मराठी भाषिकांचं झालं तुम्ही आपलं काही स्वतःच जुनं जुनं आहे म्हणून सांगता तर तसं नाही तमिळ साहित्यात जवळपास दोन हजार तीनशे वर्ष जुनं संगम साहित्य आहे आणि या संगम साहित्यामध्ये सुद्धा कावेरी नदीवर धरण बांधण्याचं काम सुरू आहे आणि हे धरण बांधण्याचं काम त्या संगम साहित्यात हा उल्लेख आहे की कावेरी नदीवर धरण बांधण्याचं काम सुरू आहे आणि तिथे गवंडी जे धरण बांधत आहे त्यांच्या हातात जादू आहे आणि या संगम साहित्यात म्हटलंय की ते गवंडी आपापसात आप मराठी भाषेतून भाषेला आधीपासूनच दोन हजार तीनशे वर्ष जुनी परंपरा आहे त्यातही आमच्या मराठी भाषेचा सा उल्लेख सापडतो राजगृह बिहार येथे अं बौद्ध साहित्याची जेव्हा सभा भरली होती आणि त्यांनी देशभरात बौद्ध भिक्खू पाठवायचे आणि बौद्ध धर्माचा प्रचार कसा करायचा सा, असं सांगितलं त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्रात जाणाऱ्यांनी मराठी भाषेतून हा प्रचार करायचा असं लिहून ठेवलंय राहुल साखुतायन यांच्या नंतरच्या पुस्तकात त्याचा उल्लेख आपल्याला सापडतो आणि तसाच समान उल्लेख श्रीलंकेतील सिंहली भाषेत आपल्याला दीपवंश आणि महावंश या ग्रंथात सुद्धा सापडतो म्हणजेच मराठी भाषा ही आठशे कमी ते हजार वर्ष जुनी नाही तिला कमीत कमी दोन ते अडीच हजार वर्षाचा इतिहास आहे हे यानुसार सिद्ध झालं त्यानंतर अजून काही नियम होते की ती भाषा स्वतंत्र असावी आपल्याकडे अभ्यासात पहिल्यापासून सांगितलं की मराठी ही संस्कृत पासून निर्माण झालेली भाषा आहे पुन्हा एकदा तोच नियम आणि तोच अभ्यास आमच्या लोकांनी करून ठेवलेला होता परत एकदा भांडारकर सारख्या इन्स्टिट्यूट जे आपल्याकडे आहे तिथे मराठी सॉरी महाभारताच्या अनेक प्रती त्यांनी गोळा केलेल्या होत्या आणि जवळपास पंचावन्न वर्ष आ, या प्रतींच्या चिकित्सक अभ्यास ते करत होते आणि त्यांच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की महाभारतातील काही शब्द हे संस्कृतचे नाहीत ते मराठीचे आहे आणि त्याच्यामुळे मराठी स्वतंत्र भाषा आहे ती संस्कृत पासून निर्माण झालेली नाही संस्कृतचा आम्हाला अभिमान आहे आदर आहेच पण आमची माय मराठी ही आमची आहे मावशी आमची संस्कृत आहे मराठी ही स्वतंत्र आहे हे सुद्धा त्यानंतर सिद्ध झालं आणि अजून एक नियम होता महत्वाचा या भाषेतील साहित्य हे श्रेष्ठ असावं उच्च दर्जाचं असावं ज्या साहित्यातून तुकारामांनी गाथा लिहिली ज्या भाषेतून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि आजही आपल्याला समस्त बहुजनांना समस्त मानव वर्गाला ज्यांनी समतेचा उद्देश दिला मानवतेचा उद्देश दिला त्या भाषेतील साहित्य हे श्रेष्ठच आहे ते इतर पुन्हा एकदा वेगळं सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं आणि हे सगळे नियम मराठी भाषेने पार केले आणि नंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे ती श्रेष्ठ भाषा आहे हे आपण पुराव्यांशी सिद्ध केलं त्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्व मराठी बांधवांचे अभिनंदन करतो आणि मी इथे थांबतो धन्यवाद